नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अभिनेत्री प्राजक्ता माळी आणि महाराष्ट्राचे मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल अलीकडेच काही वादग्रस्त घटना घडल्या होत्या. भाजप आमदार सुरेश धस यांनी एका भाषणात प्राजक्ता माळी, रश्मिका मंदाना आणि सपना चौधरी यांची नावे घेत धनंजय मुंडे यांच्या परळी पॅटर्नवर टीका केली होती. तर या विधानानंतर प्राजक्ता माळी यांनी पत्रकार परिषद घेऊन या आरोपांचे खंडन केले आणि सुरेश धस यांनी माफी मागावी अशी मागणी केली होती. सुरुवातीला माफी मागण्यास नकार दिल्यानंतर सुरेश धस यांनी नंतर दिलगिरी व्यक्त केली आणि स्पष्ट केले की त्यांचा उद्देश कोणत्याही महिलेचा अवमान करण्याचा नव्हता. या प्रकरणावर शिवसेना उद्धव ठाकरे गट नेत्या सुषमा अंधारे यांनीही प्रतिक्रिया दिली, ज्यामध्ये त्यांनी प्राजक्ता माळी यांच्या पत्रकार परिषदेवर प्रश्न उपस्थित केले आणि त्यांच्या RSS मुख्यालयातील भेटींचा उल्लेख केला. या संपूर्ण वादानंतर धनंजय मुंडे यांनी या प्रकरणावर कोणतीही सार्वजनिक प्रतिक्रिया दिलेली नाही, ज्यामुळे काहींनी त्यांच्या मौनाबद्दल प्रश्न उपस्थित केले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंना अटक झालीच पाहिजे का? तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.